तुम्हारे साथ है. बच्चू कडू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
शेतकरी कर्जमाफी शेतकरी कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. पाहिजे. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज बुलढाणा तालुका या ठिकाणी बुलढाणा तालुक्यातील खामगाव बुलढाणा रोडवर वरवंड फाटा येथे आम्ही शेतकऱ्याच्या व दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये मेंढीपाळाच्या समस्या असतील, कष्टकऱ्याच्या असन, मजुराच्या असन, शेतकऱ्याच्या संपूर्ण कर्जमाफीच्या समस्या असन, या समस्याच्या बद्दल आम्ही चक्काजाम आंदोलन या ठिकाणी करीत आहोत.
यामध्ये तुमच्या मागण्या कोणत्या?
यामध्ये संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांना मानधन मिळालं पाहिजे आणि जे कष्टकरी, शेतकरी, मजूर वगैरे आहे त्यांना सुद्धा याच्यामध्ये मानधन मिळालं पाहिजे. यासाठी आमच्या संपूर्ण अशा मागण्या आहे.
जर तुमच्या मागण्या मान्य न झाल्या?
आता आम्ही थोडा चक्काजाम आंदोलन केलं, पण यापुढे आमचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असेल, याची शासनाने दखल घेतली पाहिजे.